आई गेली तेव्हा सगळं थांबल्यासारखं वाटलं. घरात तिच्या आठवणींचं ओझं होतं आणि मनात असंख्य प्रश्न. वेदिका कपाट आवरत होती. एक जुना ट्रंक उघडला. त्यात साडीचा एक गठ्ठा होता. मोगऱ्याच्या सुवासात गच्च भरलेला. साडीच्या घडीमध्ये एक वही सापडली आणि त्या वहीत एक कुंडली, आईची. ती कुंडली उघडली आणि डोळे थबकले. कुंडलीवर लिहिलं होतं, स्मिता देशमुख, अविवाहित. ती क्षणभर स्तब्ध झाली. डोळे भरून आले. आईने इतकी गोष्ट लपवली होती. किती एकटं वाटलं असेल तिला. समाज, लोक, विचार. वेदिकाचा श्वास अडकला. आई तर नेहमी म्हणायची, तुझे बाबा लवकर गेले गं, वेळच वाईट होता. पण ही कुंडली, ही तर वेगळंच काहीतरी सांगत होती. सगळ्याला सामोरं जाऊन तिनं एकटीने वाढवलं होतं मला. ती कुंडली हातात धरून मी फक्त म्हणाले, आई, तू कधी काही मागितलंच नाही. पण आज मला अभिमान वाटतो, कारण तू आई होणं निवडलंस आणि तेच माझं खरं नातं आहे. ही कथा आहे एकट्या आईच्या न बोललेल्या संघर्षाची, तिचं न लपवता जगलेलं प्रेम आणि एक मुलीचं हळूहळू उलगडत गेलेलं सत्य. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा.